ब्रह्मदेवाने एक लावण्यवती स्त्री निर्माण केली. तिचं नाव ठेवलं अहल्या आणि तिला मुलगी मानले. ब्रह्मदेवाने अहल्येचा विवाह करण्याचे ठरविले आणि सांगितले, जो प्रथम पृथ्वी प्रदक्षिणा घालून येणार त्याच्याशी करून देणार अहल्येचा विवाह. तिच्या लावण्याने देव दानव सगळे मोहित झाले होते. मग काय, सर्व निघाले पृथ्वी प्रदक्षिणा. श्री गौतमांनी प्रदक्षिणा घातली गाय, हो हो गो मातेला ब्रह्मदेवाने करून दिला विवाह महर्षी गौतमांचा अहल्येशी. पृथ्वीला प्रदक्षिणा घालून भगवान इंद्र आले परत. बघतात काय, अहल्येचा विवाह झाला महर्षी गौतमाशी. ते महर्षी गौतम घरी नाहीये बघून अहल्येशी केला अत्याचार आणि मग दिला महर्षी गौतमांनी भगवान इंद्राला शाप, महाशाप. भगवान इंद्राने महर्षी गौतमाची क्षमा मागितली. क्षमा मागितल्यावर महर्षीने षडाक्षर मंत्राचा उपदेश केला. भगवान इंद्राला सांगितले, विदर्भातील yavatmal जिल्ह्यातील करम म्हणजे kalamb येथे जाऊन गणरायाची तपश्चर्या कर. आणि त्याच तपश्चर्याने प्रसिद्ध झाले भगवान गणेश म्हणजे श्री chintamani.
गणेशाय नमः.